नरहरी. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची घोषणा करण्यात आली. गेल्या 15 वर्षापासून संपूर्ण सुवर्णकार समाजाची श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची मागणी होती. अशा अनेक मागण्या शासन दरबारी सोनार समाजाच्या वतीनं करण्यात आलेल्या होत्या. त्यातली ही मागणी शासनाने आजच्या बैठकीमध्ये मंजूर केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सोनार समाजाला या आर्थिक विकास महामंडळामध्ये जे वेगवेगळ्या तरतुदी केल्या जाणार आहे त्यातून युवकांना याचा बराच फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये सोनार समाजाचा जो पारंपरिक व्यवसाय उद्योग आहे हा उद्योग करण्यापासून जी तरुण पिढी लांब चालली होती ती पुन्हा प्रवाहामध्ये येण्यासाठी याचा नक्कीच उपयोग होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचबरोबर जे बेरोजगारीचं प्रमाण होतं बेरोजगारीचं ते सुद्धा कमी होऊन युवक याचा नक्की फायदा घेतील आणि सोनार समाजाला याचा आर्थिक दृष्ट्याने खूप खूप फायदा होईल. आणि जे हे आर्थिक विकास महामंडळ मंजूर करण्यासाठी शासन दरबारी ज्या वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे गट असतील, वेगवेगळे पातळीवरचे सामाजिक कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील, यांनी जे मेहनत घेतली, जे सहकार्य केलं आणि त्यांच्या फलस्वरूप जे आर्थिक विकास महामंडळ मंजूर झालं त्याबद्दल शासनाने जी दखल घेतली समाजाची आणि आर्थिक महामंडळ मंजूर केलं त्याबद्दल शासनाचे अभिनंदन आणि सर्व कार्यकर्त्यांचे, समाजसेवकांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.